तेज नावाचं द्रव्य. पान नंबर सांगा, 27 पान नंबर दे. 27 काढ, काढ का? उष्ण स्पर्श मोठ्या अक्षरात आहे की नाही, ते मूळ ग्रंथ आहे, मूळ तर्कसंग्रह. उष्ण स्पर्शवत तेज. आतापर्यंत किती द्रव्य पाहिले आपण? कोणकोणते? पृथ्वी आणि आप म्हणजे जल आहे ना. आणि सगळे पदार्थ किती आहेत एकूण? पदार्थ 7 पदार्थ आहेत. 7 पदार्थामध्ये पहिला पदार्थ कोणता आहे? द्रव्य. द्रव्यामध्ये एकूण द्रव्य किती आहेत? 9 द्रव्य. त्यामध्ये पहिलं द्रव्य कोणतं आहे? पृथ्वी. दुसरं द्रव्य कोणतं आहे? आणि तिसरं द्रव्य कोणतं आहे? तेज. आज तेजाचा विचार करायचा आपल्याला. पदार्थामधल्या द्रव्य नावाच्या पदार्थामध्ये तेज नावाचं द्रव्य आलं का लक्षात? तर लक्षण पहा, उष्ण स्पर्शवत तेज. तेज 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 काय असतं तेज? उष्ण स्पर्शवत तेज. ज्याचा उष्ण स्पर्श असतो त्याला म्हणायचं तेज. काय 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 काय?
ज्याचा उष्ण स्पर्श असतो त्याला
हा. तच्च द्विविधम. ते तेज किती प्रकारचं आहे? 2 प्रकारचं आहे. नित्यम अनित्यम च. नित्य तेज, अनित्य तेज. नित्य कोण्या रूपाने आहे? नित्य परमाणु रूपम. नित्य तेज कसं आहे? परमाणु रूपाने नित्य. परमाणु कधी नष्ट होत नाहीत. आणि मग तेजाचे परमाणु नष्ट होतील का? नाही. मग तेज परमाणु रूपाने कसं आहे? नित्य आहे. परमाणु नंतर द्विणुक झालं की ते झालं अनित्य, है ना. द्विणुकादी सर्व जे तेज आहे है ना, ते कसं आहे? अनित्य. अनित्यम कार्य रूपम. ज्याचं कार्य झालं ते झालं अनित्य. कार्य कसं असतं? अनित्य. जे होतं त्याचं नाव काय? कार्य. आणि जे होतं ते काय असणार? अनित्य असणार, है ना. परमाणु होतात का? नाही. म्हणून ते काय? नित्य आहेत. द्विणुक होतो की नाही? दोन परमाणु जुटले की काय होतो? द्विणुक होतो. म्हणून तो काय? अनित्य आहे. कार्य झालं, द्विणुक काय झालं? कार्य. मग असे द्विणुक, त्रिणुक, चतुर्णुक असं बनत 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 काय बनतो? पदार्थ बनतो, है ना. अग्नी बनतो, मोठा अग्नी बनतो. पण बनला की नाही? जो बनला तो अनित्य झाला. जातस्य ही ध्रुव मृत्यू. बन गई बात. पुनः त्रिविध. ते तेज पुन्हा 3 प्रकारचं आहे. किती प्रकारचं? 3. शरीर, इंद्रिय, विषय भेदात. काय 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 काय? शरीर, विषय, इंद्रिय भेदात. शरीर तेजाचं, तेजाचं इंद्रिय आणि तेजाचा विषय. विषय रूपानं तेज, इंद्रिय रूपानं तेज आणि शरीर रूपानं तेज. मग शरीर कुठं असतो? शरीरम आदित्य लोके प्रसिद्धम.
शरीर कुठं आहे? तेजाचे शरीर कुठं आहेत? आदित्य लोकामध्ये. आदित्य म्हणजे सूर्यलोक. सूर्यलोकामध्ये तेजाचे शरीर आहेत. कळालं? आणि ते काय पृथ्वीवर दिसणार नाहीत, कारण ते त्याच लोकामध्ये आहेत. मग काय, याला काय प्रमाण आहे? कोण प्रमाण? सूर्यलोकामध्ये तेजाचे शरीर आहेत, अग्नीचे शरीर आहेत, प्रमाण काय? पाहिलं का नाही? मग कोणतं प्रमाण आहे? शब्द प्रमाण. शब्द प्रमाण म्हणजे शास्त्र प्रमाण. शास्त्र सांगते ना तेजाचे शरीर आहेत आदित्य लोकात आहेत. कळलं? शास्त्र बी काय प्रमाण. जसं प्रत्यक्ष प्रमाण असतं तसे शास्त्र पण प्रमाण आहे. शास्त्र प्रमाणाला काय म्हणतात? शब्द प्रमाण. शब्द प्रमाण. प्रमाण म्हणजे काय? ज्ञान करून देण्याचं साधन. ज्ञान कशा कशानं होतं? हा, प्रमाणानं होतं. म्हणजे प्रमाण कोण आहे? डोळे आहेत की नाही? डोळ्यांनी होतं. कानाने ऐकू येते की नाही? कानाने. तसं शब्दाने सुद्धा ज्ञान होतं. ज्ञान होण्याचं साधन, असाधारण कारण. नाही बन गई बात? देखो अब आगे क्या है. इंद्रियम रूपग्राहकम चक्षुः कृष्ण ताराग्रवर्ती. इंद्रियाचं लक्षण करतात. तेज रूप जे लक्ष इंद्रिय आहे त्या तेज रूप इंद्रियाचं लक्षण करतात. इंद्रिय कोण आहे? इंद्रियम जे इंद्रिय असून रूपग्राहकम रूपाचं ग्राहक. रूपाचं ग्राहक म्हणजे रूपाचं ज्ञान करून देणार. न ग्राहक म्हणजे दुकानात गेलो, मग ते दुकानदार काय म्हणते, आले आमचे ग्राहक. ते ग्राहक का नाही? ग्रह धातू आहे ज्ञानार्थामध्ये. कोणता धातू आहे? ग्रह. ग्रह त्याचा अर्थ काय? ज्ञान. आणि त्याचा शब्द बनलेला ग्राहकम आहे ना. तर इंद्रिय असून जे रूपाचं ज्ञान करून देत त्याला म्हणायचं चक्षु. काय म्हणायचं? चक्षु इंद्रियाचं लक्षण काय मग? इंद्रियम रूपग्राहकम. इंद्रियम रूपग्राहकम हे कोणाचं लक्षण झालं? चक्षुर इंद्रियाचं. इंद्रियाचं कोणाचं? कोणा इंद्रियाचं? चक्षुर इंद्रियाचं. हे कुठं राहतं? राहण्याचं ठिकाण सांगतात कृष्ण ताराग्रवर्ती. कुठं राहते हे? कृष्ण ताराग्रवर्ती. आता हे काय कृष्ण तारा? हे डोळ्यावर. डोळ्यामध्ये कृष्ण म्हणजे काळ नाही का? कृष्ण म्हणजे काय? काळ. काळाला काय म्हणतात? कृष्ण. तर ह्या ह्या हे जे कृष्ण ताराग्रह काय त्याचं गोलक आहे. कशाचं? इंद्रियाचं गोलक. आणि इंद्रिय दिसतं का? नाही. काय नियम आहे?
काय नियम आहे? इंद्रियाणी अतींद्रियाणी. काय नियम आहे?
इंद्रियाणि अतींद्रियाणि.
किंवा इंद्रियम अतींद्रियम. अनेक इंद्रिय असतात ना, म्हणून इंद्रियाणी, इंद्रियम इंद्रिय इंद्रियाणी अतींद्रियाणी. आणि एक इंद्रिय सांगायचं असेल तो कोणतं? इंद्रियम अतींद्रियम. बन गई बात. बर, आता काय त्याचं राहण्याचं ठिकाण बी सांगितलं, इंद्रिय चक्षुचं काय सांगितलं, लक्षणही सांगितलं, चक्षुरेंद्रियाचं लक्षणही सांगितलं. चक्षुरेंद्रियाचं लक्षण काय हो ऋषिकेश? काय?
इंद्रियम रूपग्राहक.
हा, इंद्रियम रूपग्राहकम. बस. चक्षु विषय चतुर्विध. विषय किती प्रकारचे आहेत?
चार.
चार प्रकारचे आहेत, है ना? पृथ्वीचे विषय कोण होते? मृत्पाषाणादी.
पाषाणादी.
आणि जलाचे विषय कोण होते? सरित समुद्रादी.
समुद्रादी.
तसंच थोडस इथं लांबलेलं आहे, बाकी काय नाही. विषय चतुर्विध, विषय चार प्रकारचे. कोणाचे?
तेज.
तेजाचे. भौम दिव्य उदर्य अकरज भेदात. त्याच्यामध्ये किती नाव आहेत? चार प्रकारचे नाव आहे ना. भौम, दिव्य, उदर्य, अकरज. प्रत्येकाचं काय करणार आता? लक्षण करणार. भौम, भौम म्हणजे काय? भौमम वन्याधिकम. भौम कशाला म्हणायचं? वन्यादी. वन्यादी म्हणजे जाळपोळ हे दिसते की नाही? जमिनीवर होणारी ही जी जाळपोळ आहे ती काय? वन्नी आहे. त्याला म्हणायचं वन्नी, है ना? आता लाकडापासून आग उत्पन्न होते, लाकडापासून आग होते, उत्पन्न होते, तिला काय म्हणायचं? भौम तेज. कोणतं तेज म्हणायचं? भौम तेज. काय कागद वगैरे जाळले किंवा तूप जाळलं तर त्याच्यापासून काय उत्पन्न होतो? अग्नी उत्पन्न होतो. राखेल जाळलं त्याच्यापासून अग्नी उत्पन्न होतो. पेट्रोल जाळलं त्याच्यापासून काय होतो? अग्नी उत्पन्न होतो. मग ते अग्नी कोणता अग्नी आहे? भौम अग्नी. कोणता अग्नी? भौम अग्नी. दुसरं दिव्य. दिव्याचं दिव्य काय असतं? अभिंधनम दिव्यम. अप म्हणजे काय? जल. अप म्हणजे जल. जलच आहे इंधन ज्याचं, जलच आहे इंधन ज्याचं, त्याला म्हणायचं दिव्यम. काय म्हणायचं? दिव्य तेज. कोणतं तेज?
दिव्य तेज.
विद्युत आदी. आकाशामध्ये ढग वगैरे आल्यानंतर पावसाळ्याच्या दिवसामध्ये वीज चमकते की नाही? मग ती वीज किती लाकडं जाळले म्हणजे वीज चमकते ती?
ते तेज आहे की नाही? मग तेज असून सुद्धा किती लाकडं जाळले की पेट्रोल टाकलं की अग्नी आपलं रॉकेल टाकलं की काय टाकलं तिथं, म्हणजे अशी कडाडी वीज निर्माण झाली. कशामुळे वीज निर्माण झाली? ढगांमुळं. ढग काय? ढग काय? पाणी. काय? पाणी. मग त्या पाण्यापासून झाली की नाही? कोण? वीज. वीज उत्पन्न होण्याला काय कोण इंधन? इंधन काय झालं? पाणी. पाणी हेच इंधन झालं है ना. आता आपण जाळ करतो किंवा मग रॉकेल टाकतो, त्याचं इंधन कोण आहे? रॉकेल इंधन आहे, लाकडं इंधन आहे, कोळशे इंधन आहे, त्याच्यानंतर पेट्रोल इंधन आहे, त्याच्यानंतर तूप वगैरे इंधन आहे, तेल इंधन आहे. दिवा लावतो की नाही, तेल इंधन आहे. तसं वीज चमकण्याकरता, वीज नावाचं तेज उत्पन्न होण्याकरिता काय इंधन कोण आहे? अप इंधन आहे, पाणी इंधन आहे. काय? पाणीच इंधन आहे. मग त्या तेजाला काय म्हणतात तो? दिव्य. काय म्हणतात? दिव्य. झालं. दिव्य झाल्यानंतर भुक्तस्य परिणाम हेतु हेतु उदर्यम. भुक्तस्य परिणाम हेतु उदर्य. उदर्य बी एक प्रकारचं काय? तेज आहे. उदर्य म्हणजे उदरात असतं, जे पोटात तेज असतं. आपल्या पोटात पण काय तेज आहे. मग काय करतं ते तेज? भुक्तस्य परिणाम, हा भुक्त जे आपण जेवलो की नाही, ते जेवल्याचा परिणाम करतं. परिणाम करतं म्हणजे काय करतं? जिरवित ते. <laughs> मराठीत सांगायचं म्हणजे पचन करत. काय करतं? हा, जेवल्याला जिरतं की नाही? का जिरतं? हा, काय काय श्लोक आहे गीतेमधला? अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम्यन्नम चतुर्विधम. अहं चतुर्विधम अन्नम पचामि. <laughs> काय होऊन पचामी? भूत्वा. काय होऊन? अहं वैश्वानरम भूत्वा. मी वैश्वानर नावाचा अग्नी होतो, पाण्यात प्राण्याच्या शरीराचा आश्रय करतो आणि काय करतो? चार प्रकारचं अन्न पचवतो.
वैश्वानर
हा, अग्नी.
वैश्वानर नावाचा
हा, भगवंतच आहे सगळीकडे व्यापक, सगळा सगळे स्वरूप अवघी रूपे तुझी देवा. हे काय तत्तेजो विद्धिमामकम काय म्हणलेले? हे जे चंद्र सूर्याचं तेज आहे, यश चंद्रमसी यश्चाग्नो, हा यश चंद्रमसी चंद्रामध्ये आणि सूर्यामध्ये हे जे काय तेज आहे ते कोणाचं तेज आहे? तेज कोणाचं नाव आहे? भगवंताचं तेज आहे. हे तेज कोणाचं आहे? भगवंताचं. हे झालं, जाऊ दे. आपण न्यायशास्त्र शिकतोय.
पहा, भुक्तस्य परिणाम हेतु हेतु औदर्यम. हा, जेवल्यानंतर आपलं जे पचन होतं की नाही, त्या पचन होण्याकरिता कारण कोण आहे? तर उदरातलं तेज. त्याचं नाव काय? औदर्य तेज. कोणतं तेज? कळालं ना? पहिलं कोणतं आहे? भौम. दुसरं दिव्य, तिसरं हा, आणि चौथं कोणतं आहे?
औदार्य.
अकरजम. काय? अकरजम. अकरज म्हणजे खान नाही, खाणी नाहीत का? खाणीला अकरज म्हणतात. कोळशाची खाण, पुन्हा सोन्याची खाण, हिऱ्याची खाण. मग याच्यामध्ये पण काय तेज आहे? कोण्या रूपाने आहे? सुवर्णादी. सुवर्ण सुद्धा काय आहे? तेज आहे, तेज. सोनं सुद्धा काय? तेज. कळालं का? काही संशय नाही आला ना सोनं तेज आहे म्हणण्यामध्ये? होय पवन, तुला संशय आला का? हा, काय संशय असा संशय वगैरे असं काही काय नाही? बरं, खाण्यात आहे म्हणून तेज. मी विचारलं नाही तुला की तेज ते कशामुळं त्याचं तेज नाव म्हणलेलं आहे. संशय आला का याला तेज म्हणल्याबद्दल? असं काय वाटलं का जीवाला किंवा तेज कसं म्हणावं त्याला?
ते चमकत नाही.
हा?
चमकत नाही.
अरे तेजाचं लक्षण पहा की, तेजाचं लक्षण काय?
उष्ण.
हा, उष्ण स्पर्श ज्याचा आहे त्याला काय म्हणायचं? तेज. सोन्याचा उष्ण स्पर्श आहे का?
नाही.
मग त्याला तेज कसं काय म्हटलं? आहे की नाही समस्या? हे मी आता सांगणार नाही. <laughs> असं इतक्या लवकर सांगायचं असतं का सगळं? त्याला काय शिकावं लागेल? न्याय सिद्धांत मुक्तावली. काय? न्याय सिद्धांत मुक्तावली जेव्हा तुम्ही शिकणार तेव्हा मध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला सांगण्यात येईल. मग तोपर्यंत काय करा? वाट पहा, प्रतीक्षा करा. न्याय सिद्धांत मुक्तावली शिकण्याची जी पूर्वतयारी आहे की नाही, ती तयारी पक्की करा. त्याची तयारी काय? तर्कसंग्रह शिकणे, पदकृत्य शिकणे, न्यायबोधिनी टीका शिकणे, दीपिका टीका शिकणे, आणि त्याच्यानंतर शिकवणार काय? न्याय सिद्धांत मुक्तावली. आणि त्याच्यामध्ये त्याचं समाधान येणार. कशाचं? सोनं तेज कसं आहे. <laughs> जलादो अतिव्याप्ती निरासाय उष्णेती. लक्षण केलंय पहा. कशाचं लक्षण केलंय? उष्णाचं लक्षण नाही केलं, तेजाचं. मूळ तर्कसंग्रहामध्ये ना हे जे निर्देश दिलेला आहे ना, निर्देश उष्ण, तर ते सांगायचं आहे. ते वरचं लक्षण आहे की नाही? उष्णेती म्हणजे वरचं उष्ण सांगणार आहे. तर उष्ण जी वळ आहे का नाही, ती वळ सांगणार आहे. जिच्या आधी कोण आहे? उष्ण शब्द आहे. ती त्या वळीचा, त्या वळीविषयी बोलणार, असं त्याचा अर्थ असतो.
तर जलादो अतिव्याप्ती निरासाय, जलावर अतिव्याप्ती निरसन करण्याकरता उष्ण हे पद टाकलं. अर्थ काय? नुसतं जर एवढंच लक्षण केलं, स्पर्शवत तेज, काय लक्षण केलं?
स्पर्शवत तेजः.
ज्याला स्पर्श असतो, ज्याचा स्पर्श होतो त्याला तेज म्हणा. ज्याचा स्पर्श होतो त्याला काय म्हणा?
तेज म्हणा.
तेज म्हणा. हे केलं लक्षण कशाचं? तेजाचं. मग पृथ्वीचा स्पर्श होतो की नाही?
होतो.
मग पृथ्वीला तेज म्हणायचं का? पाण्याचा स्पर्श होतो की नाही?
होतो.
पाण्याला तेज म्हणायचं का? वाऱ्याचा स्पर्श होतो की नाही?
होतो.
मग वाऱ्याला तेज म्हणायचं का? नाही. मग स्पर्शवत तेज एवढं जर लक्षण केलं तर कोणावर अतिव्याप्ती झाली? जलाधिकावर, जलावर, पृथ्वीवर, याच्यावर. म्हणून काय टाकायचं? उष्ण हे पद टाकायचं. काय टाकायचं? उष्ण हे पद टाकलं की कशावर अतिव्याप्ती होणार नाही? मग उष्ण स्पर्शवत तेज असं म्हणलं की जलावर, याच्यावर अति फक्त उष्ण स्पर्शावाला कोण आहे? तेजच आहे, अतिरिक्त कोणती वस्तू नाही. दुसरं, कालादो अतिप्रसक्ती निवारणाय समवाय संबंधेनेति पदम देयम. कालाधिकावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून इथं एक पद टाका म्हणे. काय पद टाका? समवाय संबंधेन. काय पद टाकायचं?
समवाय संबंधेन.
समवाय संबंधेन उष्ण स्पर्शवत तेज असं लक्षण करा. आणि एवढं जर लक्षण केलं, उष्ण स्पर्शवत तेज असं जर लक्षण केलं तर तेज कुठं राहतं? सगळे पदार्थ कालात राहतात की नाही? मग तेज राहते की नाही कालात? मग तेज स्पर्श उष्ण स्पर्शाला सोडून राहते की उष्ण स्पर्शाला धरून राहते? हा, उष्ण स्पर्शाला धरून कालात आहे कोण? तेज. मग हे लक्षण कुठं जाईल? कुठं? कालावर अतिव्याप्ती होईल. कारण उष्ण स्पर्शवत तेज, उष्ण स्पर्शवत कोण आहे? कालिक संबंधानं उष्ण स्पर्शावालं जे तेज आहे ते कुठं राहतं? कालात राहतं. किंवा मग उष्ण स्पर्श जो आहे, स्पर्श उष्ण स्पर्श सुद्धा कुठं राहतो? सगळ्याच वस्तू कालात राहतात. त्याचा अर्थ उष्ण स्पर्श सुद्धा कालात राहतो, पण कोण्या संबंधानं राहतं? कालिक संबंधानं. समवाय संबंधानं राहत नाही. समवाय संबंधानं उष्ण स्पर्श कुठं राहणार? फक्त तेजाच्याच ठिकाणी राहणार, इतरत्र कुठेही राहणार नाही. उष्ण स्पर्श हा काय? गुण. आणि तेज काय? गुणी. मग गुण गुणीच्या ठिकाणी कोण्या संबंधाने राहतो? समवाय संबंधाने. म्हणून काय करायचं? समवाय संबंधेन उष्ण स्पर्शवत तेज असं लक्षण करायचं. काय करायचं लक्षण?
समवाय संबंधेन उष्ण स्पर्श तेज.
तेज. बन गई बात. पुढं बस इंद्रियम. इंद्रियाचं काय करतात? लक्षण करतात. इंद्रिय कुठे गेलं रे? पहा मूळ तर्क संग्रहात इंद्रिय कुठे आहे? वाचा ते इंद्रियाच्या पुढचं काय काय आहे ते मूळ तर्क संग्रहात.
इंद्रियं रूपग्राह.
चक्षु.
इंद्रियम रूपग्राहकम चक्षुः कृष्णताराग्रवर्ती, हे इंद्रियाचं लक्षण आहे. काय लक्षण आहे? चक्षुचं लक्षण काय? इंद्रिय असून जे रूपाचं ग्रहण करतं, इंद्रिय असून रूपाचं ग्रहण करतं, त्याला म्हणायचं चक्षु. त्याला काय म्हणायचं?
चक्षु.
चक्षु. बरं, असं जर लक्षण केलं, काय केलं? आता इथं दिले इंद्रियम कुठे रे? ग्रहणादो अतिव्याप्ती वारणाय रूपग्राहकम, नुसतं इंद्रियम चक्षु एवढं लक्षण केलं. काय केलं? इंद्रियम चक्षु. तर ऋषिकेश कशावर अतिव्याप्ती होईल? इंद्रिय जे आहे त्याला डोळा म्हणा असं म्हणलं तर कशावर अतिव्याप्ती होईल? लक्षण कोणावर जाईल? कोण्या इंद्रियावर? बाकीच्या इंद्रियाचं ना, नाक, पुन्हा कान, त्वक, याच्यावर जाईल की नाही लक्षण? नुसतं इंद्रियम आणि चक्षु म्हणलं तर हा, त्याच्याकरता काय करायचं? रूपग्राहकम पट टाकायचं. कोणतं पट टाकायचं? रूपग्राहकम. रूपाचं जे ज्ञान करून देतं, इंद्रिय असून जे रूपाचं ज्ञान करून देतं त्याला म्हणायचं चक्षु. तर इंद्रिय असून रूपाचं ज्ञान करून देणार कान आहे का? नाही. इंद्रिय असून रूपाचं ज्ञान करून देणार घ्राण आहे का? तो आहे का? मग कोणतं आहे? फक्त चक्षुच आहे. गेलं चक्षुवर लक्ष. कानान रूपाचं ज्ञान होतं,
लोक ऐकून सांगत नाहीत का असं असं?
शब्दाचं ज्ञान झालं ते, रूपाचं ज्ञान झालं नाही. कानानं पिवळं निळं हिरवं दिसते का? रूप म्हणजे काय? रूप म्हणजे काय? हे रूप पिवळं निळं हिरवं पांढरं काळं हे काय रूप आहेत. रूपाचं लक्षण येणार पुढं, पण तात्पुरतं सामान्य रूप म्हणजे कोणते? हे कानान दिसतात? कानान दिसतात का? नाही. असं डोळे झाकले आणि तुझ्या पुढं असं पुस्तक, हे कधी न पाहिलेलं पुस्तक आणि तुझ्या समोर आणलं आणि म्हणले पिवळं आहे की निळं रे, दिसन कळन का? ऐकू येईल पुस्तक, कशाने दिसणार? हा, रूपाचं ज्ञान कशाने होतं? डोळ्यानं. बरं, आता पुढा कालादो अतिव्याप्ती निरसनाय, कालाधिकावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून इंद्रिय पट टाकलं. एवढंच लक्षण करा म्हणले. काय लक्षण करा? रूपग्राहकम चक्षुः. काय करायचं? रूपग्राहकम चक्षुः. जे रूपाचं ग्रहण करतं त्याला चक्षु म्हणा. रूपाचं ग्रहण दुसरं कोणी करतं का बरं? फक्त कोण करते? चक्षुष करायचं, चक्षुष करते. मग इंद्रिय पट टाकायची गरज काय? इंद्रिय म्हणायची गरज नाही. काय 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 नुसतं रूपग्राहकम चक्षु. मग काय भानगड येईल? काय काय होईल? अतिव्याप्ती होईल. कुठं अतिव्याप्ती होईल? कालादो, कालाधिकावर अतिव्याप्ती होईल. कारण रूपग्राहक, रूपग्राहक काल आहे की नाही? सगळ्या वस्तू सगळ्या वस्तू तिथं राहतात म्हणजे कोण का रूप राहते की नाही? मग रूपाचा ग्राहक आहे की नाही? किंवा संबंध, संबंध सुद्धा हा हा नाही. आता डोळ्याचा आणि रूपाचा काय झाला?
संयुक्त.
संबंध झाला ना. संबंधाशिवाय ज्ञान झालं का? नाही. मग संबंधानेच ग्रहण झालं की नाही रूपाचं? म्हणजे संबंध हे काय करतो?
ज्ञान करून.
हा, ज्ञान करून देतो की नाही? रूपाचं ज्ञान संबंध सुद्धा करून देतो की नाही? जसा डोळा म्हणजे इंद्रिय ज्ञान करून देतो, तसं संबंध सुद्धा रूपाचं ज्ञान करून देतो. संबंध झाल्याशिवाय ज्ञान होतं का? नाही. डोळा इथं, वस्तू तिथं, मग ह्या दोघाचा डोळ्याचा आणि त्याचा काय झाला पाहिजे? संबंध झाला पाहिजे. याचा अर्थ संबंध ही ज्ञान करून आहे. रूपग्राहक कोण आहे? संबंध सुद्धा आहे. मग संबंध इंद्रिय आहे का? नाही. मग इंद्रिय पट टाकायचं. काय टाकायचं? इंद्रिय पट टाकलं की संबंधावर अतिव्याप्ती होत नाही. रोज यावं लागते तेव्हा मग अतिव्याप्ती अव्याप्ती कळत असते. आता किती जरी तू लक्ष देऊन असं ऐकलं तरी तुला काही माती कळणार नाही. आणि तेच जर तुला न कळता नुसता पाठात रोज नित्यनियमानं आला असता तरी बरंचसं काहीतरी तुला कळालं असत. आता इथं अतिव्याप्ती व्हायली, कोणत्या पदावर अतिव्याप्ती व्हायली, कोणतं पद टाकल्यानंतर कशावर चाललंय, हे काय कळायले का? का कळण? याचं काय कारण आहे? येडा माणूस जरी नित्यनियमानं पाठात येऊन बसला तरी त्याला कळतंय, पण काय करावं लागतंय? सातत्य ठेवावं लागते.